गॅस न पेटवता, पाक न करता अगदी 2 मिनिटात परफेक्ट mithai तयार करणार आहोत. कोणतंही फेस्टिवल असलं की गोड झालंच पाहिजे, तर या येणाऱ्या फेस्टिवलला ही mithai नक्की करून बघा. चला तर मग बडबड न करता रेसिपीला सुरुवात करूया. चला पटकन रेसिपीकडे. तर ही mithai बनवण्यासाठी आपल्याला अर्धा कप काजू लागणार आहे, 1 कप साखर आणि 4 ते 5 विलायची, तुम्ही जास्तसुद्धा इथे वाढवू शकता. तर हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं. हे मी छोट्या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलं, ते बारीक नसतं झालं किंवा थोडं गच्च झालं असतं म्हणून मी मोठ्या मिक्सरच्या पॉटमध्ये ते ट्रान्सफर केलं आणि याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता बारीक झालं. आता हे एका ताटात काढून घ्यायचं. आता हे ताट आपण बाजूला ठेवूया. त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आता आपल्याला एक कप डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे, किसलेलं खोबरं, आणि ते सुद्धा चांगलं असं बारीक करून घ्यायचं, भाजायचं सुद्धा नाही आहे याला. आता हे बघा बारीक झालेलं आहे खोबरा किस. आता याला ताटामध्ये काढून घेऊ, ज्यामध्ये आपण काजू साखरची जी बारीक पूड केली त्यामध्येच ते काढून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला चांगलं आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्येच 1 कप आपल्याला दूध पावडर टाकायचं आहे. मिल्क पावडर इझिली अवेलेबल असते मार्केटला, तर कुठेही मिळून जाते. आणि आता हे सगळं मिक्स करून घेतलं ना की यामध्ये 2-2 चमचे असं दूध टाकायचं आहे. अगदी नॉर्मल टेम्परेचर, रूम टेम्परेचरवर असलेलं दूध घ्यायचं. अगदी 2 चमचे मी दूध आधी टाकलं आणि त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि याला अलगद हळूवारपणे मिक्स करायचं. एकदम खूप सारं एका वेळेस टाकून बिलकुल मिक्स करायचं नाही, अगदी थोड्या थोड्या वेळाने हे मिक्स करत जायचं. आणि मी आता 2 चमचे आधी टाकले होते, नंतर इथे 2 चमचे पुन्हा दूध टाकलेलं आहे. तर हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं अगदी हळूहळू, कारण की त्यामध्ये साखर टाकलेली आहे, त्याचं बारीक पूड झालेली आहे, ती अगदी जे आहे मेल्ट होऊन जाईल पटकन, मग ते आपले जे mithai आहे ती जमणार नाही. तर आता पुन्हा 1 ते 1.5 चम्मच मी इथे दूध टाकलं आणि पुन्हा चांगलं असं मिक्स करून घेतलं. तर बघू शकता, आणि अगदी थोडं थोडं एकदम थोडं थोडंच दूध टाकायचं, एकदम एका वेळेस नाही टाकायचं. आणि बघू शकता 6 ते 7 चमचे दूध टाकल्यानंतर छान असा गोळा मळून झालेला आहे. आणि त्याचंच जे आहे ना बघू शकता तेल सुटल्यासारखं होते त्याला. आपण तूप नाही वापरलेलं, काहीच वापरलेलं नाही याच्यात, तरीसुद्धा बघू शकता त्याचंच तूप किंवा तेल असं सुटलेलं आहे त्यालाच, आणि मस्त असं सुगंध येऊन राहिलेला आहे. आता एका याचा गोळा मळून घ्यायचा. आता एक घेतलेला आहे पेपर, तर हे ज्या उंडा मळलेला आहे त्याचं आपल्याला 2 वेगवेगळे असे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपण वेगवेगळ्या साईजच्या इथे mithai तयार करून घेणार आहोत. तर आता हे जे हाताला लागलेलं आहे ना, जे आपल्या भिजवलेलं याचंच, तर ऑइली ऑइली, तर तेच मी बेलण्याला लावून घेतलं, म्हणजे ते चिपकणार नाही लाटताना वगैरे. तर अशा प्रकारे एक गोळा घेतला आणि त्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचा. तुम्हाला किती जाड, किती पातळ, किती अशा प्रकारे पाहिजे ना त्यानुसार तुम्ही इथे लाटून घ्या. तर थोडीशी जाडच ठेवायची आणि एकदम पण पातळ नाही, एकदम पण जाड नाही, मीडियम साईज. आणि त्याच्या कडा ज्या आहे ना बघू शकता इथे कापून घ्यायच्या, हे आपण दुसऱ्या उंड्यामध्ये वापरून घेणार आहोत. आणि याचा जे आहे ना तुम्हाला जसा शेप पाहिजे, काजू कतली शेप किंवा स्क्वेअर शेप वगैरे तुम्ही इथे कापू शकता किंवा गोलसुद्धा इथे तुम्ही करू शकता, पण आपण नंतरच्या पार्टमध्ये इथे गोल करून घेणार आहोत. तर इथे मी करणार आहे काजू कतलीचा शेप अशा प्रकारे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तोपर्यंत मी शेप कापून घेते. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर अशा प्रकारे एक नंबर अशी mithai तयार होते. आणि याला 5 मिनटं फॅनखाली आपण सुकू देऊ किंवा नाही सुकू दिलं तरी अशी बघू शकता शार्पली एजेस आणि एकदम शार्पली कट होत आहे. इझिली जे आहे आपल्या mithai तयार आहे. तरीसुद्धा त्याला 5 मिनटासाठी रेस्ट करायला ठेवू, तोपर्यंत इकडे दुसरा उंडा घेऊ आणि त्यालासुद्धा दिसत असल्याप्रमाणे लाटून घेऊ. पहिला जसा लाटून घेतला आपण तसा प्रकारे, किंवा तुम्हाला एकच शेप पाहिजे असेल तर तुम्ही एकच शेप इथे घेऊ शकता. तर आता याचं जे आहे ना गोल शेप करून घेऊ. एक छोटीशी वाटी घेतली तर त्यांनी शेप पाडून घ्यायचे. आता याला कसे आहे, या वाटीला शार्पली म्हणजे असे शार्प एजेस नाही आहे, राऊंडमध्ये एजेस आहे, त्यामुळे काय होते की हे थोडंसं करायला कठीण जाते. आता मी ती वाटी शोधत होती पण मला दिसून राहिलेली नव्हती, मग शेवटी ती वाटी मला दिसली तर नंतर मी त्या वाटीनी काढून घेतले. एकदम शार्पली झालेले आहेत, तर यांनीसुद्धा छान झाले, थोडेसे ते काढायला कठीण गेले. तर बघू शकता एक नंबर झालेले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून घेते आता. आता भरपूर वेळानंतर शोधल्यानंतर हे बघा याला शार्प एजेस नाही आहे, याला आहे, तर यांनी कसं पटकन कापल्या जाते आणि पटकन निघते सुद्धा. तर अशा प्रकारे मग मी यांनी वड्या पाडून घेतल्या. बघू शकता छान शेप निघालेला आहे, एक नंबर असा शेप निघालेला आहे. तर एकदम फटाफट झालं, अगदी 2 मिनिटाच्या अंदर झालेलं आहे हे सगळं. तर बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट असे mithai आपली रेडी आहे. बिलकुल पाक न करता, गॅस न पेटवता एकदम परफेक्ट अशा mithai आपल्या रेडी झाल्या. नंतर हे आजूबाजूचे जे राहिलेलं आहे त्याचेसुद्धा पुन्हा mithai आपण तयार करून घेतल्या. तर आता मस्तपैकी असं छान सर्व करून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपण जे शेप कापून घेतले होते काजू कतलीसारखे, तर बघू शकता त्याला डबल कापायची गरज पडली नाही किंवा नाही, ते स्वतःच आपोआप सेपरेट होऊन राहिलेले आहे. तर एक नंबर अशा mithai आपल्या रेडी झालेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही स्वतः बघा, म्हणजे एजेस बघू शकता एकदम शार्पली कट झालेले आहे, शेप वेगवेगळे निघत आहे. मला त्याला पुन्हा कट करायची गरज पडली नाही. मेन म्हणजे आपण त्याला पाक केलेला नाही आहे आणि शिजवलेलं नाही आहे, गॅस ऑन केली नाही, तरीसुद्धा एकदम परफेक्ट अशी mithai आपली रेडी झालेली आहे. तर नक्की करून बघा या फेस्टिवलला. तर या आपण गोल पण मी शेप केले. तर तुम्ही जर एकदम खूप जास्त नसेल करायचं ना, तुम्ही काजू थोडेसेच घ्या, म्हणजे 1/4 कप वगैरे, म्हणजे 20 ते 25 काजू येतील त्याच्यात. आणि अर्धा कप साखर, अर्धा कप मिल्क पावडर आणि अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट असं तुम्ही घ्या. म्हणजे कमी प्रमाणात तुम्हाला फटकन असं करता येईल आणि मग नंतर तुम्हाला चांगलीही पटकन जमली तर मग पुन्हा तुम्ही थोडं जास्त घेऊन करू शकता. आता ही केली मी, संपलीसुद्धा, नंतर हा व्हिडिओ मी टाकत आहे. तर माझा मुलगा म्हटला की पुन्हा बनवशील मम्मी, एवढी आवडली त्याला, खरंच सांगते एवढी परफेक्ट झाली होती. आता याला सजवण्यासाठी थोडं चांगलं दिसण्यासाठी म्हणून पिस्त्याचे कॅप असे छान असे ओले असतानाच चांगले त्याच्यामध्ये खुपसून घेतले, लावून घेतले आणि दिसायलाही छान दिसते आणि खायला पण छान. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटूया आणि या फेस्टिवलला नक्की mithai नक्की बनवा किंवा अशीही अधेमध्ये बनवू शकता. मुलांना आवडतं अशा काही गोड खायला, क्रेविंग होते खाण्याची गोड, तर अशा प्रकारे बनवून ठेवलं तर फ्रीजमध्ये भरपूर दिवस टिकतेसुद्धा. तर खूप छान लागत होती, नक्की करून बघा आणि मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा सांगते, मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.